नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मुंबईच्या लाल डोंगरीमध्ये आहोत आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून E V M विरोधी स्वाक्षरी मोहीम जे आहेत आजपासून सुरुवात केलेली आहे. अकोल्यामधून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यापासून सुरुवात झालेली आहे आणि इकडे मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या राज्य उपाध्यक्ष sidharthmokale अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून इकडे लाल डोंगरीमध्ये स्वाक्षरी अ, मोहीम चालू केलेली आहे. साहेब, काय सांगणार आहात?
वंचित बहुजन आघाडी ही गेल्या अनेक वर्षापासून ई व्ही एमच्या विरोधातला लढा लढत आहे. आमच्या पक्षाचं आधीचं नाव हे भारिप बहुजन महासंघ होतं. दोन हजार चार सालापासून आम्ही रस्त्यावरची आणि न्यायालयातली अशा दोन्ही पातळ्यांवरची लढाई या ठिकाणी ई व्ही एमच्या विरोधात लढत आहोत. आता अनेक पक्ष ज्यांना फटका बसला आहे तेही ई व्ही एमच्या विरोधात बोलू लागलेले आहेत. त्यामुळं त्यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो आणि त्यांनी प्रामाणिक भूमिका घेऊन या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन सुद्धा आम्ही करतो. या ठिकाणी ई व्ही एमच्या माध्यमातून घोटाळा कशा पद्धतीने केला जातो त्याचं मूर्तिमंत उदाहरण हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा निकाल आहे. तो जिंकणाऱ्यांनाही पचनी पडत नाहीये आणि हरणाऱ्यांनाही पचनी पडत नाही. वंचित बहुजन आघाडी तीस ते चाळीस मतदारसंघामध्ये लीडवर होती आणि यावेळेला दहापेक्षा अधिक उमेदवार निवडून येण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात होती. कार्यकर्ते सांगत होते, अनेक विश्लेषक ही भूमिका मांडत होते. मात्र प्रत्यक्षात ज्यावेळेला निकाल लागला तो निकाल अतिशय चुकीचा लागलेला आहे आणि अतिशय निराशाजनक लागलेला आहे. त्याचा दोष आम्ही मतदारांना किंवा कार्यकर्त्यांना न देता इथे ई व्ही एमला देतोय, कारण ई व्ही एम सेट करून हा निकाल आलेला आहे. ज्यांना या ठिकाणी मताधिक्य मिळालंय त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा पचत नाहीये की इतका मोठा यश त्यांच्या नेत्यांना किंवा त्यांच्या पक्षाला कसं काय मिळालं म्हणून. आणि हा घोटाळा जो आहे ई व्ही एमचा तो आता जनतेच्या मनापर्यंत पोहोचलाय. जनतेला सुद्धा पटलंय की ई व्ही एम मध्ये घोटाळा करून या पद्धतीचे निकाल आणले जात आहेत. त्यामुळे आम्ही ई व्ही एमच्या विरोधात जे जन आंदोलन पुकारलेलं आहे त्याचा पहिला टप्पा म्हणून आम्ही स्वाक्षरी अभियान या ठिकाणी सुरू के-, केलेलं आहे. तीन डिसेंबर पासून ते सोळा डिसेंबर पर्यंत महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा क्षेत्रात हे अभियान राबवलं जाईल. आज आपण चेंबूर विधानसभा क्षेत्रातील लाल डोंगर या भागामध्ये आहोत. इथून या मुंबईतील कॅम्पेनला आपण सुरुवात केलेली आहे आणि आता असाच चौका चौकामध्ये टेबल टाकून कार्यकर्ते बसतील, डोर टू डोर जातील आणि रेल्वे स्टेशन असेल, बस स्टॉप असेल त्या ठिकाणी जातील आणि तिथे मतदारांना सांगून त्यांच्या स्वाक्षऱ्या या ई व्ही एमच्या विरोधात घेतल्या जाणार आहेत. ही कॅम्पेन राबवताना आपण केवळ नाव घेतलं आणि सही केली असं नाही, तर त्याचा नाव, मोबाईल नंबर, त्याचा इलेक्शन I D किंवा आधार कार्ड क्रमांक घेऊन आपण ते करतोय. तो कुठला मतदार आहे हे आयडेंटिफाय व्हावं म्हणून, कारण मतदारांनाच ई व्ही एम नकोय ही गोष्ट आम्हाला इलेक्शन कमिशनला आणि न्यायालयाला दाखवून द्यायची आहे. हा आमच्या आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र केलं जाणार आहे आणि जोपर्यंत निवडणुका या बॅलेटवर होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे.
लोकसभेच्या वेळेला बाळासाहेब आंबेडकरांनी पत्रकार परिषद, जे चार तास पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ईव्हीएमच्या विषयी या देशातील जनतेला जागृत करण्याचा एक प्रयत्न केला होता आणि त्यांनी जे विरोधी पक्ष आहेत, काँग्रेस असेल, या, या ठिकाणचे विरोधी पक्ष आहेत, या पक्षांना त्यांनी जाहीर सभेमधून देखील बोलले होते, तुम्ही एखादा लेटर काढा, निवेदन तुम्ही निवडणूक आयोगाला द्यावी. तर आता कुठेतरी त्यांना अपयश मिळालं, त्यासाठी ते रस्त्यावरती उतरलेत असं काय वाटतं तुम्हाला?
कसं आहे, आम्ही दोन हजार चार पासून याच्या विरोधात लढतोय आणि आमचा अनुभव असा आहे, जो पक्ष सत्तेत असतो त्या पक्षाला ईव्हीएम चांगली वाटते आणि जो पक्ष विरोधी बाकावर असतो तो ईव्हीएमच्या विरोधात बोलतो. उदाहरण घ्यायचं तर ईव्हीएम काँग्रेसच्या काळात आलं. काँग्रेस इतकी इतकी वर्ष केंद्रात सत्तेत होती दोन हजार चौदा पर्यंत, पण काँग्रेसचे नेते हे ईव्हीएम फुल प्रूफ आहे असं त्यावेळेला सांगायचे आणि भाजपचे नेते जे आहेत सुब्रमण्यम स्वामी हे सुप्रीम कोर्टापर्यंत याचिका करायचे. लालकृष्ण अडवाणी हे ईव्हीएमच्या विरोधातल्या पुस्तकाला प्रस्तावना लिहायचे आणि ईव्हीएम मुळे काँग्रेस जिंकते असं भाजप त्यावेळेला म्हणायचं. आता भाजप सत्तेत आहे दोन हजार चौदा पासून आणि इतक्या मोठ्या प्रमाणात ईव्हीएम मॅनेज करून निकाल फिरवला गेलाय, त्यामुळे आता काँग्रेसही म्हणू लागली की ईव्हीएम नको, बॅलेट आणलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या स्थानिक पक्ष जर बघितले प्रादेशिक तर शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. आता तेही विरोधात बोलू लागलेले आहेत, पण यांचं विरोधात बोलणं कितपर्यंत चालेल या बाबतीत आम्हाला काही खात्री नाहीये. त्यामुळे आमचं आव्हान आहे त्यांना की दोन हजार चार पासून ही लढाई आम्ही लढतोय, जमिनी लढाई लढतोय, न्यायालयीन लढाई लढतोय, प्रशासनासोबतही लढतोय. तुम्हाला आता फटका बसलाय, जर ईव्हीएम हटवायचा असेल आणि परत बॅलेट पेपरवर यायचं असेल आणि पक्ष म्हणून टिकायचा असेल तर सगळ्या राजकीय पक्षांनी हे आंदोलन जे आहे ते जॉईन केलं पाहिजे, यात सहभागी झालं पाहिजे आणि ईव्हीएम हटेपर्यंत, बॅलेट पेपर येईपर्यंत हा लढा असाच सुरू ठेवला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. देर आहे दुरुस्त आहे असं आम्ही त्यांच्या बाबतीत म्हणू शकतो. आता तरी त्यांनी किमान ईव्हीएमच्या बाबतीत प्रामाणिकपणे विरोधातली भूमिका ही बजावली पाहिजे.
एकत्रित येऊन या या आंदोलनाला स्वागत करून सर्व एकत्रित येतील असं तुम्हाला वाटतंय?
सध्या ज्या पातळीवर त्यांना फटका बसलेला आहे ते पाहता त्यांचा जो मतदार आहे तो जर त्यांना टिकवून ठेवायचा असेल तर त्यांना ईव्हीएमच्या विरोधात भूमिका घेण्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण इथे वन नेशन वन इलेक्शन ही घोषणा देऊन वन नेशन वन पार्टी हा अजेंडा राबवला जातो. त्यामुळे एकच पक्ष ठेवायचा, बाकी सगळे संपवायचे, हे जे धोरण भाजपाने आखलेलं आहे ते धोरण जर हाणून पाडायचं असेल आणि इथे बहुपक्षीय जी पद्धत आहे, जी प्रणाली आहे ती जर टिकवून ठेवायची असेल तर आता सगळ्या पक्षांना मागचं जे काही त्यांचं असेल ते सगळं बाजूला ठेवून या आंदोलनात सहभागी व्हावं लागेल आणि प्रामाणिकपणे हा लढा लढावा लागणार आहे.
मागील काही दिवसांपूर्वीपासून एक व्हिडिओ जे आहे निवडणूक आयोगाला एक आव्हानात्मक व्हिडिओ मुंबई तकच्या चॅनलवरून ते सगळीकडे व्हायरल झालेले आहे, ज्या कशा पद्धतीनं या ठिकाणी ईव्हीएम हॅक केला जातो आणि पैशाची घेवाणदेवाण या संपूर्ण घटनेचा तुम्ही कसं बघता?
हा पहिला पुरावा नाही किंवा ही पहिली गोष्ट नाही आतापर्यंत. तुम्हाला जर आठवत असेल तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेलाही असे काही व्हिडिओ आले होते. हॅकर्स जे आहेत त्यांनी हे हॅक केलेलं आहे, त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे की आम्ही हे तुम्हाला दाखवून देऊ शकतो कशा पद्धतीने मशीन हॅक केली जाते. मात्र ई व्ही एम मशीन जे आहे ते इलेक्शन कमिशनशिवाय दुसरा कोणालाही बाळगायचा अधिकार नसल्यामुळे ते पुढे येत नाहीयेत आणि इलेक्शन कमिशन मशीन उपलब्ध करून देत नाहीये. तुम्हाला जर आठवत असेल तर आंबेडकर भवनमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत कोल्हापूरचे तिथल्या विद्यापीठातले इलेक्ट्रॉनिक्सचे एच ओ डी असलेले जे प्राध्यापक आहे त्यांनी तीन तासाचं प्रेझेंटेशन दिलं होतं आणि ई व्ही एम किती प्रकारे टॅम्पर केले जाऊ शकते, त्याला काय काय चोर वाटा आहेत आणि त्या चोर वाटा तशाच ठेवून निवडणुका घेणं किती धोक्याचं आहे हे सरकारला किंवा इलेक्शन कमिशनला सूचना वजा माहिती देणारं, त्यांना सावध करणारं प्रेझेंटेशन त्यांनी तिथे दिलं होतं. त्यांची कुठली राजकीय भूमिका नव्हती. त्यांचं म्हणणं होतं की मी इलेक्ट्रॉनिक्सचा प्राध्यापक आहे आणि मला दिसतंय की इथे फेल्युअर आहेत, ते फेल्युअर आपण बुजवले पाहिजे आणि फुलप्रूफ ती केली पाहिजे. आज जे इलेक्शन कमिशन सांगतं तशी फुलप्रूफ मशीन नाहीये हे त्यांनी प्रेझेंटेशन देऊन माध्यमांसमोर सांगितलेलं आहे. मात्र तरीसुद्धा त्यात बदल केले जात नाही. शंका घ्यायला अनेक गोष्टी आहेत, अनेक बाबी आहेत. अनेक ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांकडे ई व्ही एम मशीन आढळतात, अनेक ठिकाणी मशीनची अदलाबदल केली जाते. पंच्याहत्तर टक्के बॅटरी ही मतदान झाल्यावर नोंदवल्या गेलेली, ज्यावेळेला काउंटिंगला आली त्यावेळेला नव्याण्णव टक्के कशी काय झाली? मशीन काय सेल्फ चार्जिंग करणारं बॅटरी आहे का, ते काय अशी काही टेक्नॉलॉजी आहे का? असं काही नसताना त्याच्यावर ज्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतले तिथे तिथल्या स्थानिक पोलिसांनी, तिथे बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांनी दडपशाही केली आणि त्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्र-, प्र-, प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे असे सगळे गैरप्रकार करून इथे हे सरकार बनतं, ही सत्ता स्थापन केली जाते. ही जनतेनं दिलेलं मॅन्डेट नाहीये, हे मशीननं दिलेलं मॅन्डेट आहे, हे भ्रष्टाचारातून आलेलं मॅन्डेट आहे. त्यामुळे त्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी इथं रस्त्यावर उतरलेली आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
नागरिकांना जर इथली लोकशाही टिकवायची असेल, हा देश एकसंध ठेवायचा असेल आणि त्यांना मिळणाऱ्या ज्या काही सुखसुविधा आहेत, व्यवस्था आहेत, त्या चांगल्या प्रकारे मिळत राहाव्या असं त्यांना जर वाटत असेल तर इथे बहुपक्षीय लोकशाही टिकवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आता मतदारांनी जी ते त्यांच्या मताची डायरेक्ट चोरी केली जाते त्या मतदारांनी आता या कॅम्पेनमध्ये सहभागी व्हावं, या आंदोलनात सहभागी व्हावं आणि जोपर्यंत बॅलेट पेपरवरती इलेक्शन होत नाही तोपर्यंत आंदोलनाची भूमिका लावून धरावी. इलेक्शन कमिशन हे काही देशाच्या नागरिकांपेक्षा मोठं नाहीये. देशाचा नागरिक हा सर्वोच्च आहे. मग ते संसद असेल, ते सुप्रीम कोर्ट असेल किंवा इलेक्शन कमिशन असेल, हे कुणीही देशाच्या नागरिकांपेक्षा मोठे नाहीये. नागरिक जे ठरवतील ते झालं पाहिजे आणि घटनेने तो अधिकार नागरिकांना दिलेला आहे. त्यामुळे इथं जर का नागरिकांची मागणी, मतदारांची मागणी ही बॅलेट पेपरची असेल तर बॅलेट पेपरवरतीच इलेक्शन झाल्या पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
खूप खूप धन्यवाद साहेब. आपण बघू शकताय मुंबईच्या लाल डोंगरीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ईव्हीएमच्या विरोधामध्ये स्वाक्षरी मोहीम जी आहे चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्यांनी एकंदरीत या नागरिकांना, भारतीय नागरिकांना एक जागृत करण्याचा आणि आव्हानात्मक विरोधी पक्षातील जे पक्ष आहेत त्यांनी देखील ईव्हीएमच्या विरोधी आज जे काही रस्त्यावरती उतरलेले आहेत, आंदोलन करत आहेत, तसं देखील या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून sidharthmokale साहेब जे आहेत वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष, त्यांनी स्वागतही केलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. वंचित बहुजन आघाडीचे जे सध्याला घडत असलेले सगळीकडे बातमी पोचली पाहिजे एवढंच सांगेन. माझ्यासोबत कॅमेरामॅन मलिना सोनकांबळे सह विशाल टोणगे. धन्यवाद.